चिमुकल्याने एकच हट्ट साहेबांच्या जवळ धरला. साहेब म्हणजे आमदार जयंत पाटील. साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे, असा एकच हट्ट चिमुकल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्याकडे धरला. आमदार जयंतराव पाटील हे उरून इस्लामपूर शहरातील गणेश मंडळांना भेट देत असताना चिमुकल्यांच्या चमूने त्यांना घेराव घातला आणि साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे असा आग्रह त्यांच्याजवळ धरला. बाळानो, तुमच्याकडं कागद नाही तर ऑटोग्राफ करू कुठे, असे आमदार जयंत पाटील यांनी त्या लहान चमूंना प्रश्न केला. तर त्या चिमुकल्याने लगेचच आपला हात पुढे करून साहेब, इथे ऑटोग्राफ द्या असे आमदार जयंत पाटील यांना सांगितले. या चिमुकल्यांच्या गराड्यात आमदार जयंत पाटील यांनी आपली सही करत चिमुकल्यांचा हट्ट पूर्ण केला.
हा, ही घ्या, मस्त पेन आहे.
अरे, उतरणार झाले.
एका हातावर घ्या आणि दुसऱ्या हातावर उठवा तुमचं तुम्ही.